आज आपण मुंबईच्या एअरपोर्टवर आहोत आणि आपल्याला आज या प्रवासामध्ये ज्ञानेश्वरीचं प्रवचन आपण आज करणार आहोत. ज्ञानेश्वरीचं जे प्रवचन आहे ते आपण बरेच दिवस लाईव्ह करत नव्हतो, परंतु आज आपण या एअरपोर्टवर आलेलो आहोत मुंबईच्या आणि आपण बाहेरच्या प्रवासाला निघालेलो आहे. बाहेर देशांमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन आपल्याला हे प्रवचन करायचं आहे. तर आज आपण इथे सुरुवात करणार आहोत. सकाळची साडेपाचची आज वेळ आहे आणि या वेळेला आपण प्रथम प्रवचन हे सुरू करतोय. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र, तया आठवीता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. मागच्या प्रवचनामध्ये आपण बघितलं महाराज, आपला राजविद्या राजगुह्ययोग चालू आहे, अध्याय नववा चालू आहे आणि नवव्या अध्यायामध्ये आपण प्रकृतीच्या निर्मितीचं आपण रूप बघतोय. सृष्टी कशी निर्माण होते, या सृष्टीमध्ये ज्यावेळेला वेगवेगळ्या सजीवांची उत्पत्ती होते त्यावेळेला ती काही ठरवून केली जात नाही, तर भगवंताच्या सहजगत्या येण्याने किंवा त्याच्या अंगीकारण्याने ही उत्पत्ती होत असते. मागे आपण बघितलं मागच्या प्रवचनामध्ये. आणि मी प्रकृती अधिष्ठित कैसे, जैसा स्वप्नी जो असे, मग तोच प्रवेशे जागृतावस्थे. तरी स्वप्नवनी जागृती येता काय पाय दुखती पंडू सुता, की स्वप्ना माझी असता प्रवास होय. स्वप्नातून आपल्याला ज्यावेळेला जागृत अवस्था प्राप्त होते त्यावेळेला आपले पाय दुखत नाही, कितीही प्रवास केला असेल स्वप्नात तरी. हा एक दृष्टांत आहे. याच्या पुढच्या टप्प्यावरती आपण गेलो होतो. जैसी राय अधिष्ठली प्रजा व्यापारे आपुलिया काजा, तैसा प्रकृती संगुआ माझा येर करणे ते येच.
या राजाने जर ही जर प्रकृती निर्माण केली असेल, त्याचं समजा राज्य निर्माण केलं असेल, सृष्टी निर्माण केली असेल, तर त्या सृष्टी निर्माण केल्यानंतर त्या राजाला काही तोशीष लागली का, कष्ट पडले का, हेही दृष्टांत आपण बघितला. याची पुढची जी गोष्ट आहे आपल्याला ज्ञानेश्वरीमध्ये, पाहे पा पूर्ण चंद्राची भेटी, समुद्री अपार भरते दाटी, तेथ चंद्रासी काय किरीटी उपखा पडे. हा आपल्याला ओवीचा मतितार्थ समजून घ्यायचा आहे, लौकिकार्थ समजून घ्यायचा आहे आणि ज्ञानार्थही समजून घ्यायचा आहे. याच्यामध्ये पहिला जो शब्द आहे महाराज नीट लक्षात घ्या, पाहे पा पूर्ण चंद्राची भेटी, समुद्री अपार भरते दाटी. भरती येते कधी? ज्या वेळेला पौर्णिमा असते त्यावेळेला समुद्राला भरती येते. या भरती येण्यामागे, समुद्राचा भरती येण्यामागे चंद्र याचं स्वतःचं काही योगदान नाही. चंद्राच्यामुळे भरती येते हे निश्चित, पण स्वतःचं व्यक्तिगत असं कोणतंही योगदान या इथे नाही. मग प्रत्यक्ष रूपामध्ये चंद्राने असं कुठलं कार्य केलं ज्याच्यामुळे समुद्राला भरती आली? दृष्टांत भगवंताच्या नियमानुसार घेण्यासारखा आहे की भगवंत या सृष्टीमध्ये काहीही करत नाही, ज्याच्या त्याच्या प्रकृतीनुसार हे जन्माला येत असतं.
सहा शून्य प्रवाशांसाठी
पुढचा जो प्रश्न आहे, समुद्री अपार भरते दाटी, तेथ चंद्रासी काय किरीटी उपखा पडे.
विनंती करण्यात येते त्वरित द्वार क्रमांक अठ्ठ्याहत्तर प्रस्थान करावे.
यात उपखा नावाचा जो शब्द आलाय हा उपखा हा शब्दप्रयोग फार छान आहे. किरीटी म्हणजे मस्तकावर, उपखा म्हणजे आठ्या येणं किंवा चंद्राला त्रास होणे.
मस्कत को जाने वाली सलाम एयर की उड़ान सात छः शून्य के सभी यात्रियों के लिए प्रस्थान की यह आखिरी और अंतिम सूचना है.
ज्यावेळेला आपल्याला त्रास होतो त्यावेळेला आपल्या कपाळावर आठ्या येतात. अशा आठ्या येणं हे चंद्राच्या कपाळावर शक्य आहे का?
सभी यात्रियों से अनुरोध है कि वे तुरंत द्वार संख्या अठहत्तर से विमान की ओर प्रस्थान करें.
जर त्याच्यामुळे त्याला काही त्रास झाला आहे का? आता हा सगळा जो विचार आहे ना, हा पुढे गेल्यानंतर तुम्हाला सांगतो. पहिले अर्थार्थ समजून घ्या.
This is the last and final departure call for all passengers traveling on Salam Air six zero to All passengers are requested to board the aircraft immediately through gate seventy-eight.
जड परी जवळी का, लोक चळे तरी चळो का, तरी कवणू शिणू भ्रामका सन्निधानाचा, किंबहुना यापरी मी निज प्रकृती अंगीकारी आणि भूतसृष्टी एकसरी प्रसोची लागे. महाराज, याच्यामध्ये चुंबकानी लोखंडाला आकर्षित करणं किंवा लोखंड चुंबकाकडे जाणं किंवा एकमेकाला ते चिकटणं, याच्यामध्ये चुंबकाचं काही योगदान नाही आणि जड असलेलं लोखंडाला चुंबकाने खेचून घेणं याच्यामध्ये काही लोखंडाचाही त्याच्यामध्ये काही तोषिष नाही. दोन्ही गोष्टी अशा आहेत, चुंबकामध्ये असलेलाच गुणधर्म आपोआप लोखंडाला खेचून घेतो आपल्याला चुंबकाकडे आकर्षित करण्याचा लोखंडाचा नकार असला तरी त्याला तिथे जावंच लागतं. त्याप्रमाणे या सृष्टीमध्ये बघा, तुम्हाला सांगतो, आपल्याला सृष्टीतल्या सजीवांचा जन्म हा खरा मुद्दा इथे दृष्टांत रूपाने समजून घ्यायचा आहे. आपल्याकडे ज्यावेळेला पाऊस पडतो, प्रचंड पाऊस पडतो, त्यावेळेला वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये अनेक झाडं, अनेक रूपं, गवत ह्या सगळं उत्पन्न होतं. पण हे उत्पन्न झालेलं जरी गवत निर्माण झालं तरी काही खास करून कोणी ते निर्मिती करण्यासाठी म्हणून प्रयत्न करत नाही.
इंडिगो से विमान एक सात शून्य एक ने जाणाऱ्या सर्व प्रवाशांसाठी शेवटची आणि अंतिम सूचना आहे.
आपसूक पाण्याबरोबर ते निर्माण होतं.
सर्व प्रवाशांना विनंती करण्यात येते की त्यांनी त्वरित द्वार क्रमांक सदुसष्ट ए वरून विमानात प्रस्थान करावे.
ते जसं निर्माण होतं त्यातली अनेक गोष्ट गरजेची असते, अनेक गोष्टी गरजेच्या नसतात. अनेक झाडं जन्माला येतात त्यांची खरंच गरज नसते, पण ती जन्माला येतात, त्याला फुलं येतात, पाकळ्या येतात, त्या विरून जातात, त्याचं बीज पुन्हा जमिनीत जातं, पुन्हा पावसाळ्यामध्ये ते उत्पन्न होतं.
जकार्ता को जाने वाली इंडिगो की उड़ान एक छह शून्य एक के सभी यात्रियों के लिए प्रस्थान की यह आखिरी और अंतिम सूचना है.
हा असलेला नियम सहज भगवंत जातोय आणि संपूर्ण या सृष्टीमध्ये हिरवळ दाटते.
सभी यात्रियों से अनुरोध है कि वे तुरंत द्वार संख्या सड़सठ ए से विमान की ओर प्रस्थान करें.
ती हिरवळ निर्माण होणं, मग कोणती झाडं निर्माण होणं हे भगवंत ठरवत नाही, ती आपोआप जन्माला येतात. तशी भगवंतानी केवळ प्रकृती अंगीकारली की सगळी भूत भूतसृष्टी आपणहून जन्माला येते.
This is the last and final departure call for all passengers traveling on Indigo Flight one six zero one to Jakarta.
हा सांगण्याचा याच्यामागचा खरा एक भावार्थ आहे. नीट लक्षात घ्या, दोन गोष्टी याच्यामध्ये येतात.
All passengers are requested to board the aircraft immediately to gate sixty-seven A.
एक आहे की आपल्या मनातील जो भगवंत आहे याच्यामध्ये पडणारे भगवंताचे म्हणजे पावसाचे अगणित थेंब. भगवंत कसा आहे, आपण एक मूर्ती रूपात बघतो, ढोबळ स्वरूपात बघतो, एक मोठ्या आकारामध्ये बघतो, याचा भगवंत. पण जर पाऊस पडतो या सृष्टीवरती तो थेंबा थेंबाने पडतो. ज्या थेंबा थेंबाने पडणारा पाऊस आहे, अखंड ढग आहे, भरपूर आहे, पण पडतोय थेंबा थेंबाने. ते थेंब थेंब कानाकोपऱ्यात ज्या ज्या ठिकाणी म्हणून जातात, ज्या ज्या ठिकाणी त्याचा स्पर्श होतो, तसं भगवंताचं रूप आहे, तसं भगवंताचं स्पर्श करणं आहे. एका ठिकाणी एका रूपामध्ये एका ठराविक गोष्टीमध्ये भगवंत नाही. भगवंत हा सर्व व्यापक आहे. तो पाऊस जसा सगळीकडे पडतो आणि त्याच्यातून जशी ती झाडं, ते गवत जसं उत्पन्न होतं, त्याप्रमाणे हा भगवंत सर्व व्यापक आहे. आणि सर्व व्यापक तो ज्या ठिकाणी पोचतो त्या ठिकाणी ते ते सजीव, ती ती सृष्टी आपोआप निर्माण होते. हा याच्यातला खरा ज्ञानार्थ आहे. आता महाराज याच्यामध्ये आणखीन एक गोष्ट आहे की आपल्या मनामध्ये भ्रम निर्माण करणारा, देवाच्या बाबतीत भ्रम निर्माण करणाऱ्या अनेक संकल्पना आहेत. देव असा आहे, देव तसा आहे, देवाचं स्वरूप असं आहे, देव असा एका मूर्तीमध्ये असतो. परंतु या सगळ्या गोष्टी या ज्ञानार्थामुळे अगदी बाजूला पडतात.
ज्ञानार्थ जर घेतला तर ज्या थेंबा थेंबामध्ये पावसाच्या जसा भगवंत आहे, ज्याच्यामुळे सहजगत्या हजारो वनस्पती निर्माण होतात, त्याचप्रमाणे भगवंत या थेंबा थेंबासारख्या व्यापक स्वरूपामध्ये या सृष्टीमध्ये आहे. आणि त्याच रूप त्या रूपातून ही बारीक बारीक सजीव सगळे आपोआप जन्माला येतात. निर्मिती कोणाचीही ठरवून केलेली नाही, हा फार मोठा विचार आहे. या सृष्टीमध्ये कुठल्याही सजीवाची निर्मिती ही ठरवून केलेली नाही. मग ठरवून जर निर्मिती होत असेल तर त्याला देवत्व म्हटलं जातं. ठरवून ज्याची निर्मिती आहे तो संत आहे. ठरवून ज्याची या सृष्टीमध्ये पुनरावृत्ती आहे त्याला संतपद प्राप्त आहे. म्हणून माऊलींनी थेट संतपद प्राप्त करण्यामागचं कारण आणि त्यांनी स्वतःहून हा देह बाजूला ठेवण्याचं, समाधी घेण्याचं कारण हे सगळ्यात मोठं इथं आहे की देहाचं कार्य संपलं, आता मी याच्यानंतर या सृष्टीमध्ये माझ्या देहाची गरज नाही. हा जो विचार आहे ना निर्मितीचा आणि त्यातनं बाजूला निघून जाण्याचा, विरून जाण्याचा, हा सगळ्यात मोठा विचार आहे. ह्याच्यामध्ये उपका जो शब्द आलाय ना तो कष्ट उपसणे याच्यासाठी आहे. जसा तुमच्या कपाळावर येणाऱ्या त्राशिक रेषा आहेत तशा या उपका उपसण्यासाठी हा शब्द वापरलेला आहे. कष्ट उपसणं, सातत्याने एखाद्या गोष्टीवरती मेहनत करून त्या कष्टांनी काही गोष्ट निर्मिती करणं हा सगळ्यात मोठा भाग आहे. परंतु महाराज भगवंत असं कोणतीही गोष्ट करत नाही, कोणालाही खास करून इथे निर्माण केलं जात नाही. जे निर्माण होतं या प्रकृतीच्या सानिध्यात भगवंत ज्यावेळेला सहज येतात, सहज आले, आपोआप त्या गवतातनं फुलं आली, आपोआप त्या गवतातनं वेगवेगळे सजीव जन्माला आले, हे अगदी सहज घडतं. सहज घडण्यामागची जी सृष्टीची निर्मितीची आणि सृष्टीची संकल्पना, या दोन गोष्टी एकमेकात गुंतलेल्या आहेत. आता नीट विचार करा, या सगळ्या गोष्टींचा विचार अधिकारी स्वरूपात जर तुम्ही केला, मी अधिकारी आहे आणि मी जर अधिकार रूपाने एका ठिकाणी निर्मिती करण्याचा प्रयत्न करतोय, महाराज एक उदाहरण द्यायचं असं झालं तर तुमच्या अधिकाराला अफाट शिक्षण घेतल्याशिवाय, त्या ज्ञानेश्वरीतलं ज्ञानार्थ समजून घेतल्याशिवाय अधिकार वाणी तुमची ज्ञानेश्वरीवर नाही. याचं उदाहरणादाखल तुम्हाला सांगतो, तुमच्या सहीला जी किंमत आहे त्याच्यापेक्षा कैक पटीने जास्त किंमत तहसीलदाराच्या सहीला आहे, तहसीलदाराच्या सहीपेक्षा जास्त किंमत प्रांताला आहे, त्याच्या सहीपेक्षा जास्त किंमत कलेक्टरला आहे. अशी करत करत म्हणजे वेगवेगळ्या पदावर ज्यावेळेला एखादी व्यक्ती कष्ट करून पोचते, त्या कष्ट करून गेल्यानंतर त्या व्यक्तीला ती गोष्ट तो अधिकार प्राप्त होतो. आणि अधिकार प्राप्त झाल्यानंतर सही तर सगळेच जण करतात, पण कलेक्टरनी केलेली, जिल्हाधिकाऱ्यांनी केलेली सही ह्याला वेगळा एक वेगळा बाज आहे, वेगळं वजन आहे, वेगळा अधिकार आहे. हा अधिकार निर्माण करण्यासाठी म्हणून ज्ञानेश्वरीचं स्वरूप समजून घेणं गरजेचं आहे.
बहरीनला जाणारे गल्फ एअरचे विमान शून्य पाच सात विमानाचे आगमन उशिरा झाल्यामुळे विलंबित आहे.
प्रत्येक ओवी समजून घेणं गरजेचं आहे. त्यातला ज्ञानार्थ, भावार्थ, लौकिकार्थ, त्यातला दृष्टांत आणि त्याचं असलेलं स्वरूप या सगळ्या गोष्टींचा एकत्रित विचार केला का तुम्हाला समजेल.
आता उड्डाणाची अंदाजित वेळ सकाळी सहा वाजून पन्नास मिनिटांनी आहे.
आता बघा, मी या ठिकाणी बसलोय, या ठिकाणी सगळी लोकं जी या सृष्टी इथे आहेत विमानतळावर, प्रत्येकजण आपापलं काम करतोय.
बहरेन को जाने वाली गल्फ एयर की उड़ान शून्य पाँच सात विमान देर से आने के कारण विलंबित है.
प्रत्येकाला या विमानसेवेसाठी ज्या ज्या गोष्टी करायच्या आहेत तो तो प्रत्येकजण करतोय.
प्रस्थान का अनुमानित समय अब सुबह के छह बजकर पचास मिनट होगा.
त्याच्या जागी आज तो काम करतोय म्हणून इथे आहे, उद्या त्याच्या जागी दुसरा कोणीतरी येईल, त्याला आज अधिकार आहे, तो या सृष्टीमध्ये या विमानतळावर काम करण्याचा अधिकारी आहे. उद्या दुसरा कोणीतरी येईल, परवा तिसरा कोणीतरी येईल. अविरत हे सगळं चक्र सुरू राहणार आहे. आपण या ठिकाणी येऊन ज्यावेळेला ज्ञानेश्वरी वाचतोय, ज्ञानेश्वरीचं आपण ज्यावेळेला इथे पारायण करतोय, प्रवचन करतोय, आपल्याला इथे घेऊन येण्यामागे माऊलींचा किती मोठा हात आहे लक्षात घ्या. ज्ञानेश्वरी इथे येते, ज्ञानेश्वरीचं इथे प्रवचन होतं, या विमानतळावरती आपण बसून त्याचा भावार्थ, लौकिकार्थ या विचारांनी सम तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला जातो. हे सगळं जे घडतं ना, हे सगळं घडण्यामागे माऊलींची ज्ञानेश्वरी कारणीभूत आहे. त्या ज्ञानेश्वरीमध्ये असलेलं अफाट ज्ञान, त्याची स्वतःची ताकद आणि त्याच्या असलेल्या सिद्धांताचा असलेला प्रभाव या सृष्टीवर इतका आहे की संपूर्ण सृष्टी तुम्हाला या स्वरूपामध्ये सेवा प्रदान करण्यापेक्षा सेवा करण्यासाठी म्हणून सृष्टीतल्या रूपांना कार्यरत करायला लावते. हे सगळे सिद्धांत तुमची सेवा करण्यासाठी सृष्टीला उद्युक्त करतात. हा या ज्ञानेश्वरीचा खास एक वेगळा पैलू तुमच्यासमोर आहे. मी तुमच्यासमोर आज लाईव्ह आलोय, बसलो इथे, हे तुम्हाला सांगतोय. हे सांगण्यामागचं कारणच आहे की तुमच्या आमच्यामध्ये या जीवनामध्ये निर्मितीच्या मागची जर भूमिका जर समजून घ्यायची असेल, माझं निर्माण मी का झालो, याच्यानंतर मी विरून गेल्यानंतर कुठे जाणार, या सृष्टीमध्ये माझा नेमका जगण्याचा भाव काय, हा खरा ज्ञानाचा भाग आहे. याच्यावरती चिंतन करणं गरजेचं आहे. राजविद्या राजगुह्य योगामध्ये याच्यावरती संपूर्ण चिंतन आलेलं आहे. आणि तुम्हाला एक एक दृष्टांत सांगताना प्रत्येक गोष्टीची उकल सांगण्याचा माऊलींनी प्रयत्न केला आहे. तुम्ही विचार करा, एक तुम्हाला उदाहरण दिलं की ज्यामुळे भरती येते त्याला चंद्राची गरज नाही, चंद्रामुळे येते असं नाही. लाट निर्माण होते त्याला वारा कारणीभूत असला तरी ती लाट निर्माण करण्यामागे वाऱ्याला कुठलीही तोशीश नाही.
त्याचप्रमाणे या सृष्टीमध्ये उत्पत्ती होणारे सजीव याच्यासाठी भगवंताला वेगळं काही करावं लागत नाही. भगवंताच्या केवळ सानिध्यात आल्यानंतर प्रकृती आपणहून या सृष्टीत सजीव जन्माला घालते. हा आजच्या प्रवचनातला खरं खरा ज्ञानार्थ आहे. याचा उपयोग काय, याचा अर्थ काय आणि या सृष्टीमध्ये आजच्या घडीला याचा आपल्याला फायदा काय, हा कशासाठी विचार करायचा आहे? महाराज, याचा नीट जर अर्थाने तुम्ही विचार केला, याचा अर्थ जर नीट लक्षात घेतला तर एक तुम्हाला समजेल की सृष्टीमध्ये आपल्या निर्मितीचं कोणतंही खास कारण नाही. आपल्या निर्मितीमागे विशेष करून कोणतंही कारण नाही. मग निर्मिती झाल्यानंतर जर तुम्हाला स्वतःचं विशेषत्व जर आणायचं असेल तर तुम्हाला ज्ञानेश्वरीतल्या ओव्यांना स्वतःहून अंगीकारलं पाहिजे. ते समर्पण तुमच्यात आलं की आपोआप ज्ञानेश्वरी तुम्हाला जवळ करेल आणि हा ज्ञानार्थ तुमच्या आपोआप लक्षात येईल. आजचं प्रवचन महाराज वेळेच्या पूर्ततेसाठी किंवा वेळ थोडीशी कमी आपण करतोय, या ठिकाणी आपण बसलेलो आहोत आणि या ठिकाणी आपण हे प्रवचन करतोय, थोड्या कमी वेळेसाठी करतोय. सातत्याने या प्रवासामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आपण प्रवचन करणार आहोत आणि लाईव्ह यावेळेला मी तुमच्यासमोर ज्ञानेश्वरी फिरत ज्या ज्या ठिकाणी मी जाईन त्या सगळ्या देशांमध्ये मी ज्ञानेश्वरी त्या ठिकाणी वाचणार आहे आणि ज्ञानेश्वरीचं प्रवचन आपल्या पुढे सादर करणार आहे. तूर्तास इथेच थांबतो. पुढच्या प्रवचनात आपण नक्की भेटूया. तोपर्यंत रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी.